मित्रांनो, मी जसं जसं बोलत आहे मित्रांनो, अनेकांचा दबाव वाढत आहे, अनेकांना माझं बोलणं पचत नाही, अनेकांना असं वाटत आहे मी बोलू नये किंवा लिहू नये, अनेक जणांना माझ्या बोलण्याचा किंवा लिहिण्याचा त्रास होत आहे. म्हणजे मित्रांनो, तरीसुद्धा जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी जो सांगितलेला जो आदेश आहे, जो मार्ग आहे, जो अभंग आहे, त्यानुसार काय करू आता धरून या भीड, निशंक हे तोंड वाजविले. म्हणजे आता भीड धरून चालणार नाही, बोलावं लागेल जे सत्य आहे, सत्याच्या मार्गावर चालावं लागेल, सत्य बोलावं लागेल आणि सत्य बोलताना निर्भीडपणे बोलावं लागेल. तुका म्हणे सत्य सांगोत येती रागे तरी येवत. समोरच्याला जर राग येत असेल तर खुशाल येऊ द्या. मित्रांनो, एक अत्यंत नाटकी माणूस ज्याच्या मनामध्ये प्रचंड असा द्वेष भरलेला आहे, तो माणूस स्वतःची तुलना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत करतो. तो माणूस स्वतःची तुलना महात्मा फुलेंसोबत करतो. हा लक्ष्मण हाके पडला निवडणुकीमध्ये, आपटला आणि मित्रांनो त्याचं उदाहरण देताना तो बाबासाहेब सुद्धा पडले होते, महात्मा फुले सुद्धा पडले होते, याची जर उदाहरणं जर देत असेल तर मित्रांनो अशाच्या बुद्धीची कीव करावी तेवढी कमी आहे. मुळात RSSच्या भारतीय जनता पार्टीच्या चड्डीचा वास ज्याच्या विचारधारेमध्ये आहे असा माणूस जर स्वतःची तुलना बाबासाहेबांसोबत करत असेल, महात्मा फुलेंसोबत करत असेल, एकीकडे म्हणायचं आम्ही 60% आहोत, 64% आहोत. आता मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी व्हिडिओ टाकतो, कालचाच व्हिडिओ आहे प्रकाश शेंडगे यांचा, तो म्हणतो आम्ही 60% आहोत. अरे तुम्ही 60% आहात, SC ST 20% आहेत. हे 2011च्या जनगणनेचे आकडे आहेत की SC ST महाराष्ट्रामध्ये 20% आहेत. म्हणजे तुम्ही 60%, SC ST 20%, 80% झाले. विना आरक्षित मुस्लिम 10% आहे. हे सुद्धा सरकारचे आकडे आहेत. सरकारने 2014ला मुस्लिमांना 5% आरक्षण दिलं होतं, त्यांची लोकसंख्या विना आरक्षित 10% धरून. आणि या 2011च्याच जनगणनेनुसार ब्राह्मण, ख्रिश्चन, पारसी, जैन इत्यादी 6% आहेत, म्हणजे 96% झाले. मग उरले केवळ 4% मराठा समाज. आणि हा 4% मराठा समाज केवळ महाराष्ट्रामध्ये जर राहत असेल तर या केवळ 4% मराठा समाजाला OBCमध्ये समाविष्ट करायला काय हरकत आहे? हा माझा प्रश्न सर्व पक्षाला आहे, वंचितला सुद्धा आहे. जर महाराष्ट्रामध्ये केवळ 4% समाज राहत असेल, मित्रांनो काल मी मनोज जरांगे पाटलावर केवळ 2 मिनिटाचा व्हिडिओ टाकला. अनेक जणांच्या कॉमेंट आल्या की मनोज जरांगे पाटलांनी यांना पाडलं, त्यांना पाडलं, मनोज जरांगे पाटील तुतारीचे समर्थक आहेत. अरे मनोज जरांगे पाटील जर तुतारीचे समर्थक असते, एक क्षणासाठी काही मिनिटासाठी आपण मान्य करू की मनोज जरांगे पाटील तुतारीचे समर्थक आहेत, परंतु मनोज जरांगे पाटलांना मानणारा समाज हा केवळ जर 4% या महाराष्ट्रामध्ये असेल तर 4% समाज कसं काय पाडू शकतो?
उद्या ब्राह्मणांची संख्या महाराष्ट्रामध्ये 3%च्या आसपास आहे आणि जर ब्राह्मणांनी, सर्व ब्राह्मणांनी जर ठरवलं की येथील एखाद्या पक्षाला एखाद्या समाजाचे उमेदवार पाडायचे तर ब्राह्मण पाडू शकतात का? आणि तितकाच जवळपास मराठा समाज आहे, केवळ 4%. मग 4% मराठा समाज या लोकांना कसं काय पाडू शकतो? आणि आम्ही तर एकदम खुल्या दिलाने म्हणतो की तुम्ही 140 काय मराठा आमदार आहेत ते खुशाल पाडा, एकदम अशा जबरदस्त मतदानाने पाडा. तुमची संख्या ओबीसींची संख्या 60% आहे, तुम्ही या 140 आमदारांना पाडा, आम्हाला काही देणं घेणं नाही. मराठ्यांना यांच्याबद्दल कसलंही ना सुख आहे ना दुःख आहे. लोकसभेपूर्वी सुद्धा मी अनेकदा म्हटलेलं आहे की या खासदारांना, मराठा खासदारांना पाडा, आम्हाला काही देणं घेणं नाही, परंतु तुम्ही उलट जे 22-23 पहिले मराठा आमदार होते पार तुम्ही 30-31 करून टाकले, म्हणजे तुम्हालाच हे प्रस्थापित लागतात असा माझा आता स्पष्ट आरोप आहे. बाबासाहेब आणि महात्मा फुलेंचं सर्वात मोठं वैशिष्ट्य का होतं? जोपर्यंत सूर्य चंद्र आहे, जोपर्यंत मानवजात या पृथ्वी तलावर अस्तित्वात आहे, तोपर्यंत बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज, शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज हे पूजनीय असतील. याचं मुख्य कारण म्हणजे ते सत्याचा स्वीकार करणारे होते. पक्ष असेल, पद असेल, काही असेल, याच्या पलीकडे जाऊन जे सत्य आहे ते स्वीकारणं हे महामानवांना अपेक्षित होतं. आणि जो व्यक्ती स्वतःची तुलना महात्मा फुलेंसोबत करतो, बाबासाहेबांसोबत करतो, याला सत्य मान्य आहे का? हाच स्वतःच्या तोंडाने सांगतो की आमची संख्या एवढी आहे, मग मराठा समाज फक्त 4% जर उरतो आणि हा मागासवर्ग आयोगाचा सदस्य होता आणि याला जर मराठ्यांची संख्या अंदाजे किती आहे हे जर माहीत नसेल, याला जर आकडेवारी कळत नसेल, याला जर सत्य कळत नसेल आणि खोट्याचं भांडवल करून हा जर जनतेच्या समोर जात असेल आणि स्वतःची तुलना महामानवांसोबत करत असेल. वास्तविक मित्रांनो, मराठा समाज या महाराष्ट्रामध्ये 32% आहे, गायकवाड आयोगाचा अहवाल आहे. आता शिंदे सरकारने जो मराठा समाजाची जी जात निहाय जनगणना केली त्यानुसार मराठा समाज 28%पेक्षा जास्त आहे. एक ॲव्हरेज जरी आपण धरलं तरी 30%पेक्षा जास्त मराठा समाज या महाराष्ट्रामध्ये आहे आणि तेवढाच ओबीसी समाज 30% जर मराठा समाज असेल तर तेवढाच 30 ते 32% समाज या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि या 30 ते 32%मध्ये सुद्धा जवळपास 14 ते 15% कुणबी समाज आहे. आणि या 30-32%मधून कुणबी जर वगळला तर इतर जाती ज्या आहेत ओबीसींच्या त्या फक्त 15 ते 16% आहेत महाराष्ट्रामध्ये. हे वास्तव कोणीही लक्षात घेत नाही आणि हे वास्तव जे माणूस खोटा सिद्ध करेल, मी जी मांडणी करत आहे माझं जाहीर आव्हान आहे, मी कधीही शब्द माघारी घेत नाही. 1-2% इकडं तिकडं होईल, परंतु मी जी मांडणी करत आहे ती कोणीही खोटं सिद्ध करून दाखवा, त्याला मी 51 लाख रुपये बक्षीस द्यायला तयार आहे. मित्रांनो, खोटं किती बोलावं याला मर्यादा असतात. मित्रांनो, ही जी प्रस्थापित व्यवस्था आहे, शोषणवादी व्यवस्था आहे, विषमतावादी व्यवस्था आहे, या व्यवस्थेच्या विरोधात महामानव लढले. आपल्या सर्वांना महामानवांचा इतिहास माहीत आहे. या व्यवस्थेच्या विरोधात साधू संत लढले तरी सुद्धा मित्रांनो यांना 100% यश प्राप्त झालं नाही. सर्वात मोठं यश फक्त बाबासाहेब आंबेडकरांना प्राप्त झालं. सर्वात मोठं यश बाबासाहेब आंबेडकरांना जरी प्राप्त झालं असलं तरी पूर्णपणे यश प्राप्त झालं नाही. आणि बाबासाहेबांच्या नंतर आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की आज परत ही शोषणवादी विषमतावादी व्यवस्था आज मजबूत झालेली आहे. आणि जे हे हाकेसारखे जे लोक आहेत हे या विषमतावादी व्यवस्थेच्या बाजूने उभे आहेत आणि manoj jarange patil या व्यवस्थेच्या विरोधामध्ये उभे आहेत. वंचित बहुजन आघाडीचं जे स्वप्न आहे ते स्वप्न आज manoj jarange patil पूर्ण करताना दिसत आहेत. या प्रस्थापितांना हादरा देण्याचं काम manoj jarange patil करत आहेत. पहिलं एखादा आमदार खासदार गावामध्ये जर आला तर मित्रांनो गावची लोक गोळा व्हायची, त्याला साहेब आले साहेब आले, आमदाराचा मुलगा जरी आला तरी भैया साहेब आले, अशा पद्धतीने लोकांमध्ये एक भीती होती. लोकांमध्ये अशा पद्धतीने या आमदार खासदारांना लोक म्हणजे एखादा राजा असल्यासारखं समजत होते. परंतु मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांनी या लोकांना आंदोलनाच्या काळामध्ये गावबंदी केली आणि या गावबंदीमध्ये या लोकांची अशी हालत करून टाकली की आता एखादा आमदार खासदार जरी गावात आला तरी त्याला कोणी कुत्रंसुद्धा विचारत नाही. ज्या लोकांना आमदारा खासदाराकडून थोडंफार काम घ्यायचं आहे तेवढे 4-2 जर सोडले तर बाकी गावातील जनता आता या आमदार खासदारांना विचारायला तयार नाही. म्हणजे या आमदार खासदारांची दहशत मोडून टाकण्याचं काम मनोज जरांगे पाटलांनी केलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांचा हा लढा अत्यंत महत्त्वाचा आहे, या प्रस्थापितांच्या विरोधामध्ये आहे, या घराणेशाहीच्या विरोधामध्ये आहे. त्यामुळे ज्या ज्या लोकांना असं वाटतं ही घराणेशाही संपली पाहिजे, हे प्रस्थापित लाईनवर आले पाहिजेत आणि एक सर्वसामान्यांचा आवाज या लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये गेला पाहिजे, सर्वांना प्रतिनिधित्व भेटलं पाहिजे, सर्व जातींना प्रतिनिधित्व भेटलं पाहिजे, सर्व जातींना त्यांचे हक्क आणि अधिकार भेटले पाहिजेत. ते हक्क आणि अधिकार मिळवून देण्याची धमक आज केवळ मनोज जरांगे पाटलांमध्ये आहे. अशी संधी पुन्हा पुन्हा येत नाही. आणि जर तुम्ही त्यांना तुतारीचे समर्थक वगैरे वगैरे म्हणून जर हिनवत असाल आणि जर तुम्ही त्यांना केवळ मराठा उमेदवार मनोज जरांगे पाटलांनी निवडून आणले अशा पद्धतीची जर चुकीची मांडणी करत असाल, एकीकडे तुम्ही म्हणता आम्ही 60% आहोत आणि मग मराठा समाज केवळ 4% आहे, म्हणजे 4% मराठा समाज सगळे मराठा खासदार कसं काय निवडून आणू शकतो याचं उत्तर मात्र तुमच्याकडे नाही. मित्रांनो, विचार करा, प्रश्न खूप गंभीर आहे.
कारण ओबीसी 60% आहे. त्यात त्यात जर दलित समाज आणि मुस्लिम समाज सोबत 80% होतं आहे. हे सामाजिक गणित जे आहे, जे अंकगणित जे आहे ते ओबीसीच्या बाजूने आहे. म्हणून पाडण्याची भाषा कोणी करायची असेल तर ओबीसी करू शकतो. इतर कुठला समाज स्वबळावरती कुणालाही पाडायची भाषा करू शकत.